मायला साडे दहा वाजून गेले तर एकाचा एकाचा पण पत्ता नाही. या तुम्ही नाही काढला एकेकाचा पॉक तर पोटफोडे मास्तर म्हणून नावच सांगणार नाही. ये तू काढतो तुझं पॉक.
जाग झालंय सारं गाव, तांबडं फुटाया लागलं. जाग झालंय सारं गाव, तांबडं फुटाया लागलं. तुझी घागर नाला लाव, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नाला लाव, पाणी सुटाया लागलं. काय मास्तर, कसं काय, बरं आहे ना?
माझं बरं आहे, माझं बरं, पण तुला शाळेला उशीर का झाला? मूर्ख गाढव कुठला.
काय मूर्ख बोलाव, गाढव बोलाव, मी आपला चाललो.
ए, ए, ए. जागेवर बस. चला, मी मूर्ख मी गाढव, पण तू जागेवर बस.
ओ मास्तर, अहो साडे दहा वाजून गेले तरी एकाचा एकाचा पण पत्ता नाही.
आ
ही शाळा आहे की धर्मशाळा आहे?
ए धोंड्या, ए शाळेचा मास्तर कोण, विद्यार्थी कोण?
हा तुम्ही मी
अरे मग हेड मास्तर असल्यासारखा मला दम काय मारतोस? तुम्ही वेळेवर याल तर मी शिकवीन ना. मूर्ख गाढव कुठला.
काय मूर्ख बोलाव, गाढव बोलाव, मी आपलं.
तू जाग्यावर बस. चला, मी मूर्ख मी गाढव, तू पुस्तक काढून वाचत बस. हे बाय बघ, अभ्यास नाही केलास तरी चालेल, मी तुला पास करीन. दल्ला दरवर्षी मी तसाच करता.
ए, मला शाळेत जायचं नाही, जाती नाही मला शाळेत. तुझ्या आईच्या गव्हाच्या लग्नाला जाताय येते काय रे? डोळे फुटलेत काय? दिसत नाही? अरे मी शाळेचे कपडे घातले म्हणजे मी शाळेत जातोय ना? मूर्ख कुठला. एक ते मला शाळेत जायचं ना.
ए काशा ये, माझ्या नऊ गोट्यातच सांगून देतो तुला.
ए देत नाही जा, ए देत नाही जा, पोस्टात केस कर जा, बाप जास्त सांग जा.
हे काय नाही देत, हे काय नाही देत, हे काय पुसत ए बाप
ए देत नाही जा. ए,
अरे का बसा, मास्तर वर्गात आहे.
ए मास्तर गेला उडत. अरे मास्तर घाबरला.
ए कोणाकडे जागेवर बस. मी काय घाबरलो ना, तो टेबलाखालचा खडू शोधत होतो. ए, तुम्हाला दोघांना शाळेत यायला उशीर काय झाला?
मास्तर, तो आपल्या शाळेजवळचा पर्याय ना हो पर्याय, त्याच्या शेजारी आंब्याचं झाड आहे.
हा हा मग मग
त्या आंब्याच्या झाडाला मी चिंच काढायला चढलो, चालला मला उतरताच येत नाही.
मग काय केलास?
मग तसंच गेलो धावत धावत घरला, शिडी आणली, उतरलो आणि तसंच शाळेत मास्तर.
जागेवर बघितलं बघितलं किती हुशार पोरगा आहे ते. शाबास, बस खाली. ए गणू, अरे ए गणू, अरे तुला शाळेत यायला उशीर का झाला?
मास्तर,
हा, अरे तुला शाळेत यायला उशीर का झाला?
मास्तर,
हा,
माझी कोंबडी बालच झाली.
बायो ग कुकुनी भात खाल्ला, अग बायो ग कुकुनी भात खाल्ला.
कोणी भात अगो बायो.
ए, खाल्ला ते खाऊ दे कुकू मोठा होऊ दे, खाल्ला ते खाऊ दे कुकू मोठा होऊ दे, कुकुनी भला मोठा कवाटा देऊ दे. अगं बायो ग कुकुनी भात खाल्ला.
कुकू काढतो. अरे परवा तुझी म्हैस बालत झाली, काल तुझी कुत्री बालत झाली, आज तुझी कोंबडी बालत झाली. अख्ख्या गावाची बालनपणा का तूच करतो का रे? नशीब माय झाली, अजून तू नाही बालन झाला. जागेवर बस. चला पुस्तक काढून वाचत बसा.
I my coming sir.
माय जरा इंग्लिश झाडतोय, एक तर माझ्या इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे. इकडे काय झालं तुला शाळेचा उशीर का झाला?
मास्तर, आपल्या वर्गाची पिंकी आहे ना,
हा, त्यानं काय केलं?
ती मला रस्त्यात भेटली.
हा,
मला म्हणते कशी, दगडू तू माझा माल आहेस, दुसऱ्या पोरींकडे बघितलंस ना तर तुझ्याकडे लग्न पळून लग्न करेन. मास्तर, माझी इज्जत गेली मास्तर.
अरे अरे अरे, रडू नको, रडू नको, रडू नको. बस तू बस खाली. येऊ दे त्या पिंकीला. नाही तुझी पाठ लाल तर पोट फोडे मास्तर म्हणून नावच सांगणार नाही. येऊ दे त्या पिंकीला.
चल मेरे संग संग दुनिया के रंग.
बस पिंके, शाळेत उशीर का झाला?
ए मास्तर, जाता
<laughs> नाही तू जाग्यावर बस. हे बाळ्या, तुला शाळेला उशीर का झाला? बस. अरे माय झाल्या, तू कारण सांगेपर्यंत शाळा सुटेल. बस खाली. तर बरं मुलानो, तुम्ही सगळे आलात? चला, म्हणजे तुम्ही सगळे आलात. चला मग आता हजेरी द्या पाहू. धोंड्या
हजार
सावकाश बोल ना, मी का भैरा आहे? बस खाले. काशा
हजार
त्याला बघितला हो? त्याला बघितला किती हुशार पोरगा आहे तो. शाबास, अशी हजेरी द्या सगळ्यांनी. गणू, अरे गणू,
हजार
त्याला म्हणजे तू वर्गात आहेस नाही? मला वाटलं बालनपणा करायला गावात गेला. पिंके,
हजार काय हजार?
बाय हजर, तू जागेवर बस. दगडू, तुला काय रे इंग्लिशचा कुत्रा चावलाय? मला जेव्हा तेव्हा इंग्लिश झाटवते. एक तर माझ्या इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे. बस खाली. बाळ्या,
ह ह ह
अरे बाळ्या, तू हजार बोलेपर्यंत सामायिक परीक्षा होईल. खाली बस. ममद्या, ए ममद्या, ममद्या,
या या या.
कोण आहे?
मैत्रीण.
अरे पण ती कशाला आली?
ती शिकायला, मी चरायला.
आ कशाला?
मी शिकायला, ती चरायला.
हा, पण वर्गात जमणार नाही.
जमणार नाही.
नाही.
चाललो घरला.
ए, माझ्या राजा, तू बकरीच्या अक्का हत्ती घेऊन आला तरी मला चालेल. तू जागेवर बस.
वाईट ते कैला बाहेर बांधून.
या ये ये ये. माझ्या दया कुंड्या हलवतोय. हा बस खाले. तर बरं मुलांनो, तुम्ही सगळे आलात म्हणजे तुम्ही सगळे आलात. चला मग आता आपापली काढून बसा. पुस्तक पुस्तक.
माझ्या उलट पुस्तक धरलं सरळ धर. तर बरं मुलांनो, काल आपण अभ्यास केला, तुम्हाला सगळ्यांना समजला? हे बघा, काल आपण गणिताचा अभ्यास केला होता, माहित आहे? बेकंबीचे पाडे कोणाकोणाच्या पाठ आहेत सांगा. तो बाय दोन दोन हात वर उभा राहा. काशा उभा राहा. कशा सांग पाहू, बेकंबीचे पाडे बोल.
मास्तर सांगू?
हा सांग.
बेकम बे, बेदून चार, बेत्रिक पाच, बेचोक सात, बेपंच नऊ, बेसक.
शाबाश, मस्त.
ए लागला माझ्या नऊ कोटीचा हिशोब लागला. ए काशा माझ्या नऊ कोटी दे. ए काशा दे, ए दे, ए दे, ए दे.
अरे मास्तर वर्गात आहे, तुम्हाला समजतं का नाही रे? ए मास्तर का
जागेवर बस. पोट पुढे मास्तरांच्या वर्गात मारामारी करता मूर्ख गाढव कुठले.
ए मास्तर मूर्ख बोलले, गाडा बोलले, चला.
त्याला मी मूर्ख, मी गाढव, पण तुम्ही जागेवर बसा.
ए आता बोललास, यापुढे बोललास तर घुसलून टाकेल. ए खाली बसा सर्वांनी.
पिंकीचा पिंकीचा
विजय असो.
तर मुलांनो, गणिताचा अभ्यास संपला. हे बघा मुलांनो, काल आपण विज्ञानाचा अभ्यास तुम्हाला सगळ्यांना समजला? नक्की समजला? हे बघा, पदार्थाच्या तीन अवस्था असतात. किती? चौथा शोध लावला आईन्स्टाईनचा बाप. पदार्थाच्या तीन अवस्था असतात, स्थायू अवस्था, द्रव अवस्था आणि वायू अवस्था.
मास्तर स्थायू म्हणजे काय हो?
अरे तुला स्थायू म्हणजे माहिती नाही? स्थायू म्हणजे ही खुर्ची, हा टेबल, हा धोंड्या. अरे मी आपलं उदाहरण दिलं, उदाहरण दिलं.
मास्तर द्रव म्हणजे काय हो?
तुला द्रव म्हणजे माहिती नाही? अरे तुला द्रव म्हणजे माहिती नाही? संध्याकाळी सात पंचेचाळीस ला त्याच्या बरोबर तुझा बापूस घेतो ना, त्याला द्रव बोलतात. बस खाली. तर बरं मुलांनो, काही पदार्थ पाण्यात विरघळतात, काही विरघळत नाही. समजा मी एवढी मोठी पाण्याने भरलेली बादली घेतली आणि त्याच्यामध्ये एक रुपया टाकला. आले हौरट लगेच एक रुपया करायला. अरे समजा समजा मी एक रुपया टाकला, सांगा विरघळेल की नाही?
मास्तर नाही विरघळणार.
पिंकी बेटा उभी राहा, पिंकी बेटा उभी राहा. या सगळ्यांना सांग पाहू तो एक रुपया का विरघळणार नाही?
अरे मूर्खांनो, जर पाण्यात एक रुपये विरघळला असता तर ह्या कंजूस मास्तरांनी टाकला असता का?
बाय तू खाली बस, खाली बस. विज्ञानाचा अभ्यास संपला. हा बरं मुलांनो, काल आपण इतिहासाचा अभ्यास केला होता, तुम्हाला सगळ्यांना समजला?
हो.
कोणा कोणाचे इतिहास पाठ आहे? जे बाय, इतिहास म्हणजे अख्खा भूगोल पाठ आहे नाही तुमच्या? उभे राहा, इकडे या, बसा खाली. ए हे बघा वर्गातल्या पोरानो, धोंड्या आणि काशा अख्खा इतिहास त्यांच्या पाठ आहे. इतिहास सांगतायत, इतिहास.
मास्तर सांगू, शिवाजी महाराज हे महाराज होते.
हा सांगा. शाबास.
त्यांचा पराक्रम थोर होता.
त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
वा
त्यांनी शाहिस्ते खानाची बोटे छाटली.
त्यांनी तोरणागड जिंकला.
त्यांनी अफजल खानाचा गोता बाहेर काढला.
आणि
आणि
मुलानो, अरे इतिहासाच्या लढाईत मी माझे दोन पाय गमावले, आता मला माझे हात नाही गमवायचे. इतिहासाचा अभ्यास संपला. काल आपण भूगोलाचा अभ्यास केला, तुम्हाला सगळ्यांना समजला? भारतातील आपण प्रेक्षणीय स्थळे पाहिली, समजली? ए बाळ्या, ए माकड तोंड्या, उभा राहा. ए बाळ्या इकडे, बाळ्या इकडे. अरे माय इकडे ये. चार दिवस केलंच नाही असं वाटतं. सांग रे बाळ्या, ताजमहल कुठे आहे सांग. अरे हा काय करतोय काय बाळ्या?
म- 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 मास्तर, इ- इ- इथून पण नाही दिसत, ति- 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 तिथून पण नाही दिसत.
हा अरे काय
त त त त ताजमहल.
आई ग.